राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
माझे नाव किरण सुभाष पाटील सरपंच ग्रामपालिका चिंचवड.
निवडणूक चालू आहे आता लोकसभा काय वातावरण तुमच्या गावचं?
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण तसं जर पाहायला गेलं तर आज अं, काँग्रेसच्या उमेदवार शोभाताई बच्छाव ते आमच्या गावात प्रचारानिमित्ताने आलेल्या होत्या. अद्याप बीजेपीचे जे उमेदवार आहेत सुभाष बाबा भामरे त्यांचा काही अजून प्रचाराची काही फेरी झालेली नाही, पण त्यांचे प्रतिनिधी जे कोणी आहेत त्यांची एक दोन फेऱ्या झालेल्या आहेत. पण आता लोकशाही पद्धतीने लोकांना जसं काही मतदान करायचं असतं तर तोपर्यंत लोक जसं म- निवडणुकीचं वारं जोरात होत नाही तोपर्यंत लोक कोणाला समजू देत नाही. पण आता तसं जर अद्याप बघायला गेलं तर जेमतेम सारखंच चालू आहे आमच्या गावाला तरी.
पूर्वीचे जे आमदार आपले खासदार आहेत सुभाष भाऊ यांचा कार्यकाल दहा वर्षाचा झाला, तुमच्या अपेक्षा किती टक्के पूर्ण झाल्या?
नाही, तसं बघायला गेलं तर आपण एक घरात राहून आपल्या आई वडिलांकडनं सुद्धा आपल्या अपेक्षा पूर्ण शंभर टक्के होत नाही. ते खासदार आहेत, खासदार असताना लोकसभा मतदारसंघ म्हणजे खूप मोठा मतदारसंघ आहे, त्याच्यात चार पाच विधानसभा मतदारसंघ आहे, ह्या सर्व पाहत असताना त्यांचाही खूप मोठा व्याप आहे. तो खासदार मी बीजेपीचा नाही किंवा मी काँग्रेसचा नाही, मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. तसं बघायला गेलं आमच्या गावाने मागच्या मागच्या पै त्यांची जेव्हा पहिली टर्म होती सुभाषबाबांची, त्यांनी त्यावेळेस हायमोस्ट असतील किंवा एक छोटे मोठे कामं असे त्यावेळेस तीस चाळीस लाखाचे कामं देण्याचा प्रयत्न आम्हाला केलेला होता. या चालू वेळेस त्यांनी आम्हाला एक पंधरा वीस लाख रुपयाचं काम दिलेलं आहे. म्हणजे अपेक्षा भंगही झाली नाही आणि पूर्णही झाली नाही आमची.
निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहणार?
निवडणुकीमध्ये आमची भूमिका जी आहे ते आम्ही सुभाषबाबांचेच अं, मतदार आहोत बीजेपीचे कारण की मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि युती धर्म पाळणे हा आमचा धर्म आहे.
जे योग्य वाटेल त्या पद्धतीने मतदान करायचं जे काही कामं चांगले झाले असतील तर चांगलं आहे.
नाही ते ते प्रत्येक मतदाता करतील.
हं, आम्ही बी करणार
आपलं स्वतःचं मत एक तरुण म्हणून मत काय मत आहे आपलं?
काय अपेक्षा दोघा उमेदवारा करून मागच्या उमेदवाराने पूर्ण केल्या का तुमच्या अपेक्षा
अपेक्षा अजून तर काही कुठल्या मतदारांनी म्हणजे अं, उमेदवारांनी पूर्ण केलेले नाही इथपर्यंत. काय आले पहिले उमेदवार आले शोभाताई बच्छाव. बघू आता जे चांगले काम
दहा वर्षात देशा देशाची जे परिस्थिती आहे दहा परिस्थितीवर आपलं काय मत आहे तरुण म्हणून?
नाही आहे, काही कामं केले पण आहेत, काही कामं अजून बाकी आहेत.
दहा वर्षातून परत चांगले कामं झाले.
होतील आता पुढच्या वेळेस कामं आहेत बऱ्यापैकी मग चांगले आहे अजून वाईट
चांगले.
वरच्या लेवल चांगले कामं झाले.
नाही म्हणता येणार केलेत चांगले.
हा दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये विकास झाला नाही का
नाही पहा ना तुम्ही आता रस्ता पहा रस्ते पहा गल्ल्या पहा काय वाटतं तुम्हाला?
कोण जबाबदार आहे याला?
काल राशन ते असे असे ते राशन पाठव हं?
झालं पाहिजे मग
कचरा ना डबा मा टाकासारखं राशनचे आता ते तर दकाड आले त्याचे मंडळ येतात काल दिस सकाळ वनात ते तसे दकाडा म्हणे बरंच आहे वनात ते.
मग मग आता काय परिवर्तन करायचे का?
परिवर्तन आमचं पूर्वीपासून हेच आहे, हेच आहे आमचं.
काय?
पंजाब आहे आमचं.
काय नाव मावशी तुझं?
माझं नाव अनुसया जगन्नाथ बच्छाव हे बघा इथं घर आहे माझं.
कुठं राहता गाव
हेच गाव आहे आमचं पाटणच आहे.
हा गाव गावचं नाव काय आहे?
आगा
हा आपलं नाव?
दौलत जयराम मोरे
काय मत आहे आपलं?
मग काय इलेक्शन चालू आहे, लोकांचं मत जाणून घ्यायचं, काय कोण काय करतं, कोण काय करतं, कोण काय नाही. त्या इलेक्शनच्या दिवशी ज्यांना जिथं देऊ वाटलं ते देते. असं आतापर्यंत काय नाही, पहिलेच उमेदवार आले आमच्याकडे सोबत आहे.
आतापर्यंत कोणते कोणते उमेदवार येऊन गेले?
अजून कोणी उमेदवार नाही आणि अजून कोणाचा प्रचार बी नाही.
इथून कोण कोणते उमेदवार उभे आहेत माहिती आहे तुम्हाला?
उमेदवार काय बाबा भामरे सोबत आहे, बस दोनच माहिती आहे आम्हाला. बाकी काही कोण माहिती नाही काही नाही.
यामध्ये भामरेबद्दल काय वाटतं त्याच्या कामाचं दहा वर्षात?
भामरेबद्दल आता कुठलाही खासदार घेतला तर ते कोणत्याही खेड्यामध्ये येऊ शकत नाही. यांनी बी सांगितलं तरी पुढच्या वर्षी पाच वर्ष ते आले तरी कुठला नवीन खासदार कोणी बी झालं तरी येऊ शकत नाही खेड्यात. तर तालुक्यात म्हणा, मोठ्या शहरात म्हणा, मोठ्या गावात, दाभाडे, सौंदाणा, उमराणा अशा गावात भेटले. आणि आमच्याकडे गावात खासदारकी म्हणून काही काम बी झालेलं नाही काही काही काम झालेलं
मग आता तुम मग आता तुमच्या गावानं तुमच्या गावानं
पुलाचं काम झालेलं आहे एक भरीव काम पुलाचं झालेलं आहे.
नाही पुलाचं काम झालं.
आगार दोन्ही आगारांच्या मध्ये जो पूल आहे ते भरीव काम केलं.
मग आता तुमच्या गावानं काय ठरवलेलं आहे? परि- परिवर्तन करायचं की?
काय म्हणणं आहे?
परिवर्तन करायचं थोडंफार. नंदुकरे नंदुकरे.
अजून काय असं मत आहे जे मांडायचं तुम्हाला मनात असं आहे?
मनात काही नाही आता आता आम्ही खासदार निधीतून बुवा आतापर्यंत आम्हाला पूल मिळाला गावासाठी काही मिळालं नाही अजून. गावासाठी काही मिळालं असतं तर आम्ही सांगितलं असतं.
तुम्ही बोला राजा काय म्हणता?